नमस्कार, मी ॲग्राऊंड little champ bullet tractor three wheel bullet manufacturing company आहे आमची. या ट्रॅक्टरची निर्मिती केली आहे मकबूलभाई शेख यांनी. हे ट्रॅक्टर बघताय, हे बुलेट नव्हे तर दहा एच पी असलेले ग्रीव्स कंपनीचं इंजन टाकून आम्ही ट्रॅक्टर बनवलेलं. त्याला कोळपणीसाठी लुक दिलेलं आहे असं एक ते टायरचं. हे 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 बन तीन चाकी बनवण्यामागचा उद्देश म्हणजे जागेवर टर्न घेण्यासाठी तीन चाकी बनवलेलं आहे, त्याच्यामुळे सोपं झाली. ही दहा एच पी ग्रीव्स कंपनीची इंजन आहे. इथं गिअर सिस्टम आहे, इथं बघू शकता हाय लो गिअर आहे. मागं पेरणी यंत्र जोडवायचं आहे, रोटावेटर सिस्टम आहे. पेरणी, पाळी, कोळपणी, फवारणी, वखरणी, डवळणी अशा प्रकारे सोळा अवजार याच्यावरती चालतात. एका वेळेस वीस फूट रान जमीन फवारण्याचं काम हे ट्रॅक्टर करत आहे. तुम्ही शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे ट्रॅक्टर आमच्या यूट्यूबला वगैरे बघून घ्यावे आणि ट्रॅक्टर खरेदी करावे.
तुमचं यूट्यूबचं नाव?
bullet tractor Nilanga असं यूट्यूब लिंक आहे, आमचे कॉन्टॅक्ट नंबर पण आहे, ते बघू शकता. याच्यावरती तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर आहे, ते कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. डिटेल्समध्ये सर्व काही पाहून तुम्ही ट्रॅक्टर खरेदी करू शकता. सोप्या पद्धतीत आणि चांगल्या पद्धतीत काम करणारा ट्रॅक्टर म्हणजे bullet tractor. धन्यवाद.